उकळत्या पाण्यामधून ती किटली, तिचं झाकण सारखं पडायचं, त्याच्याहून त्यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला आणि रेल्वे वाफेच्या इंजिनावर धावायला लागली आणि युरोपामध्ये औद्योगिक क्रांती झाली. तर युरोपातल्या औद्योगिक क्रांतीचे जनक कोण? James Watt. असेच एक व्यक्ती आहेत की ज्यांनी असाच एक शोध लावला, पण तो शोध असा सरळ जाणारा नव्हता, तो डाऊन टू अपवर्ड या दिशेने जाणारा होता. त्यांचं नाव आहे एलिशा ऑटीस. यांचं नाव काय आहे? एलिशा ऑटीस. यांनी कशाचा शोध लावला माहिती आहे का? लिफ्ट. आपल्या घरांना लिफ्ट लावलेली असते बघा, ऊर्ध्ववाहक, तर त्या लिफ्टचा शोध लावला त्यांनी. आता त्या काळामध्ये एका विज्ञान प्रदर्शनामध्ये लोक स्वतःचे प्रयोग सादर करायला आले होते आणि तिथं हे स्वतःचं सामान घेऊन गेले. मोठे मोठे भरलेले ड्रम होते, प्राणी होते आणि त्यांनी तिथं लोकांना खालच्या मजल्यावरून वरच्या मजल्याच्या दिशेने जाणारी, ही त्या काळातली लिफ्ट आहे बरं का, ही पहिली लिफ्ट जगातली. सगळं उघड उघड दिसतंय त्याच्यामध्ये, त्यांचं सामान आहे, पण ते खूप वर गेले. वरती एक माणूस उभा होता बघा, या माणसाच्या हातात कुऱ्हाड होती, यांनी तटकन ती दोरी तोडून टाकली आणि लोकांचा श्वासच कोंडला गेला की आता हे वरून सगळं खाली येणार, पण नाही, थोडं खाली आल्याच्या नंतर इथं त्यांचं ते सगळं सामानासहित ते सगळं थांबलं. आणि ही होती जगातली पहिली लिफ्ट. एलिशा ऑटीस यांनी जगातली पहिली लिफ्ट बनवली. त्यानंतर त्यांच्या ऑटिस एंटरप्राइजेसनी वेगवेगळ्या ह्या लिफ्टमध्ये सुधारणा केल्या आणि सेफ्टी इलेव्हेटर्स बसवले त्याच्यामध्ये. सेफ्टी, कारण ते खाली येताना जर एकदम जोरात आलं तर काय होईल, सगळे लोक त्यातले मरून जातील, परंतु त्यांनी त्याला ब्रेक असतात ना तशा पद्धतीचे सेफ्टी इलेव्हेटर्स बसवले आणि मग ती लिफ्ट दुसऱ्या मजल्यावर, चौथ्या मजल्यावर, पाचव्या मजल्यावर जायला लागली आणि त्यानंतर मोठ्या मोठ्या इमारतींचं बांधकाम सुरू झालं. म्हणजे बघा, पृथ्वीवर जमीन कमी आहे, आज बघतो आपण लोकसंख्या वाढत चालली आहे. आता लोक कुठं राहतात? फ्लॅट सिस्टीममध्ये. फ्लॅट कुठं असतो? चौथ्या मजल्यावर, पाचव्या मजल्यावर. काही काही ठिकाणी कितव्या मजल्यावर फ्लॅट असतो माहिती आहे का? चाळीसाव्या मजल्यावर फ्लॅट, पंचावन्नाव्या मजल्यावर फ्लॅट. बुर्ज खलिफा नाव ऐकलंय? एकशे साठ मजले. ह्या बिल्डिंग दिसतायत, या कुणामुळे उभ्या राहिल्या? यांना स्काय स्क्रॅपर्स म्हणतात, गगनचुंबी इमारती. तर या यांची हाईटची आता स्पर्धा लागली आहे. चीननी बनवली की त्याच्यापेक्षा जास्त मोठी अमेरिका बनवतो, अमेरिकेने बनवली की अरब कंट्रीजमधून कोणीतरी मोठी इमारत बनवतं. तर हे स्काय स्क्रॅपर्स याच्या निर्मितीचे खरे जनक म्हणजे कोण? एलिशा ऑटिस. त्यांनी जर लिफ्ट शोधली नसती तर आपण वरच्या दिशेने एवढं बांधकाम करू शकलो नसतो. मग त्यांच्यामुळं आपण वरच्या दिशेने मोठे मोठे मजले बांधायला सुरुवात केली. आता किती पायऱ्या चढू शकतो बरं आपण?
माझ्यात खूप ताकद आहे, मी पटपट पायऱ्या चढू शकतो, पण किती चढणार तुम्ही पायऱ्या? तुम्ही चौथ्या मजल्यावर जाल, पाचव्या मजल्यावर जाल, काही दिवसांनी गुडघे गेले कामातून. हा, पण मग त्यावेळेस कोण कामं येईल? लिफ्ट. आज एखाद्या आजारी रुग्णाला खालच्या मजल्याहून वरच्या मजल्यावर न्यायचं तर आपण काय वापरतो? लिफ्ट. अवजड सामान हलवायचंय त्याच्यासाठी काय वापरतो? लिफ्ट. म्हणजे साधा शोध होता, पण त्यावेळेस कुणी विचार नसेल केला की पृथ्वीसाठी हा एवढा चांगला शोध आहे, कारण एवढ्या लोकसंख्येला सामावून घेणारे मजल्यावर मजले कुणामुळे तयार झाले? ह्या लिफ्टच्या सहाय्याने बांधता आले. कारण तेवढी हिंमत कोणीच केली नसती. मजुरांना एवढं सामान घेऊन वर जायला सुद्धा लिफ्ट उपयोगी पडली आणि इमल्यावर इमले, मजल्यावर मजले माणूस बांधत गेला. यानंतर आपण थोडं जास्त मागे जाणार आहोत. जास्त म्हणजे बावीसशे वर्षापूर्वी.